कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज आपण जो अहमदपूर ते अहमदनगर जो राज्य रस्ता आहे, त्या राज्य रस्त्यावर केज नजीक उमरी रोड जो आहे, त्या उमरी रोडवरील या टोल नाक्यावर आपण आज आलेलो आहोत. आणि हा जो रस्ता चालू आहे HPM कंपनीच्या माध्यमातून, विशेष करून त्या HPM कंपनीचा उल्लेख करणं गरजेचं आहे. उल्लेख याच्यासाठी करायचा की मागच्या 7 ते 8 वर्षांपासून हा अहमदपूर ते अहमदनगर हा रस्ता चालू आहे. कित्येक वर्ष मागे तर बंद पडलेला होता आणि मग जनरेटरच्या माध्यमातून हा चालू झाला आणि वाहनं घेऊन जाण्याच्या लायक झालेला आहे. मात्र जर आपण वाहनाने या रोडवरून प्रवास केलेला असेल आणि करत असाल तर एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की तुम्ही आंबेजोगाई असेल, केज असेल किंवा मांजरसुंबा असेल, तिथपर्यंत जर आपण प्रवास केला तर एकाही जागेवर किंवा एकही किलोमीटर गाडी व्यवस्थित आणि अगदी प्लेन चालते. प्रत्येक पूल जो आहे, मग तो छोटा असेल किंवा मोठा असेल, त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर जम्पिंग आहे. आणि एवढंच नाही तर रस्त्यावर आणखी टोल नाका सुरू झालेला नाही आणि टोल नाका सुरू होण्या अगोदरच मोठमोठे क्रॅक्स पडलेले आहेत आणि रस्ता अगदी जणू काही 10-5 वर्षे झालेला आहे अशा प्रकारचा रस्ता काही ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, आपण रस्ता घेतलेला आहे, टोल नाका सुरू करण्याचा घाट सुरू आहे आणि यामध्ये जर एक गोष्ट आपण लक्षात घेतली तर एक लक्षात येतं की केज शहरामध्ये किंवा मग आंबेजोगाई शहर असेल किंवा नेकनूर असेल, मांजरसुंबा असेल, आणखी नाल्यांचे काम बाकी आहे. कुठलंच काम पूर्णत्वास गेलेलं नाही. मग ते फुटपाथचं असेल, दिशादर्शक फलकाचा असेल किंवा ॲप्रोचेसचा असेल. आणि ॲप्रोचेसबद्दल तर अशी रंजक गोष्ट या ठिकाणी ऐकायला मिळाली. केज शहरामध्ये कुठल्याच ठिकाणी ॲप्रोचेस दिलेले नाही आणि जे 2 ते 3 ठिकाणी दिलेले आहेत त्या ठिकाणी, जसं की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रोजा मोहल्ला आणि हा राज्य रस्ता ते कानेर रोड, ऑलरेडी ते रोड अंतर्गत रस्ते त्या मुख्य रस्त्याला कनेक्ट झालेले आहेत आणि जिथं गरज नाही तिथे अप्रोचेस दिलेले आहेत आणि जिथं मेन वस्तीमध्ये मुख्य वसाहतीमध्ये रस्ता जातोय तिथं अजिबात कसल्याही प्रकारचे अप्रोचेस न दिल्याने अगदी प्रवाशाचे आणि त्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर कुचंबना होते किंवा त्रास होतो. मात्र आपण पाहू शकता आता या टोल नाक्याचं काम मात्र प्रगतीपथावर सुरू आहे. मग काम अर्धवट आहे आणि मग टोल नाका सुरू करण्याचा घाट MSRDC कडून आणि या कंपनीकडून अद्याप कसं काय सुरू आहे याचं कोडं मात्र सर्वसामान्य जनतेला कळालेलं नाही. अगदी 1 ते 2 महिन्यामध्ये हा टोल नाका सुरू होईल आणि मोठ्या प्रमाणावर वाहनधारकांना भुर्दंड भरावा लागणार आहे. मात्र काम रेंगाळलेलं असताना, काम अर्धवट असताना हा टोल नाका कुठल्या जे नियमाप्रमाणे सुरू होतोय? वृक्षारोपणाचंही तसंच आहे. ज्यावेळेस हा रस्ता सुरू करताना मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल केलेली होती, तो रस्ता, तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा आणखी तसाच रेंगाळत पडलेला आहे. आणि मग एवढं सर्व काम रेंगाळत पडलेलं असताना टोल नाका सुरू करण्याचा घाट जो सुरू झालेला आहे याचा जाब कुठंतरी विचारला पाहिजे. कारण रस्ता तर अतिशय ओबडधोबड झालेला आहे. याच रस्त्याने या भागातील आमदार असतील, खासदार असतील, अगदी नेहमी प्रवास करतात. मात्र त्यांच्या बहुतेक गाड्या थोड्याशा अगदी भारी असतात, त्याच्यामुळे त्यांना तो जाणवत नसेल. मात्र सर्वसामान्यांना हे खड्डे आणि याच्यावर असलेल्या जम्पिंग मोठ्या प्रमाणावर जाणवत आहेत. मग हे लोकप्रतिनिधींना दिसत असताना सुद्धा याच्यावर काही विचारण्याचं धाडस त्यांना का होत नाही? नेमकं पाणी कुठं मुरतंय हा केज आणि केज परिसरातीलच नव्हे तर या राज्य रस्त्यावर असलेल्या जे शहरं आहेत, जे नागरिक आहेत त्यांना पडलेला आहे. गौतम बचुटे सह मी DD Bansode, Kaij.